नमस्कार मित्रांनो, आज आपण गुळपोळी करणार आहोत. जर तुम्ही अशा पद्धतीने हे गुळपोळी करून तयार करणार तर कधीच फाटणार नाही आणि अगदी कळ्यापर्यंत सारण जाईल आणि टम अशी फुगेल. तर नक्की ट्राय करा. चला तर मग खमंग रुचकर अप्रतिम अशी गुळपोळी करण्यासाठी सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला तीळ भाजून घ्यायची आहे. इथे मी एक वाटी गावठी तीळ घेतली आहेत. गावठी तिळांनी पोळ्या खूप रुचकर होते आणि खायला मस्त लागते. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पॉलिशचे सुद्धा यूज करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता हलकासा तिळाचा कलर बदलला आहे आणि तीळ फुगली सुद्धा आहे. तर तीळ इथे आपली भाजून झाली आहेत. एका प्लेटवरती हे काढून घेऊया आणि गार होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. नंतर शेंगदाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहे. इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतले आहेत. टरफल निघेल एवढे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. भाजल्यानंतर शेंगदाण्याचे आपल्याला टरफल काढून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या पॉटमध्ये भाजलेली सर्व सामग्री टाकायची आहे आणि सोबतच एक वाटी कट करून घेतलेला गूळसुद्धा यामध्ये ॲड करायचा आहे आणि अर्धा चम्मच विलायची पूडसुद्धा ॲड करायची आहे. एकजीव करून घ्यायचा आहे आणि मिक्सरवरती काढून घ्यायचा आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने काढायचा आहे. तर इथे एक टीप आहे, या सारणामध्ये शेंगदाण्याचे खडे किंवा गुळाचे खडे राहायला नाही पाहिजे, कारण हे राहिल्याने पोळी फुगणार नाही आणि फाटून जाणार, व्यवस्थितसुद्धा होणार नाही. तर हे लक्षात ठेवायचे आहे. तर सारण रेडी झालेला आहे. आता पीठ मळून घेऊया. एक वाटी गव्हाच्या पिठामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. सोबतच एक चम्मच तेल ॲड करायचं आहे. तेल इथे गरम वगैरे काही यूज केलं नाही आहे मी, साधारण तेल आहे. थोडे थोडे पाणी ॲड करून पीठ मळून घ्यायचं आहे आणि दहा मिनिटांसाठी साईडला ठेवायचं आहे. तर इथे पीठ मळताना दुसरी टीप आहे. तर आपल्याला जास्त मऊ पण नाही आणि जास्त गोट्यासारखं पण पीठ मळायचं नाही आहे, कारण मऊ किंवा गोट्यासारखं पीठ मळल्याने सारण आपलं बाहेर निघायची शक्यता राहते. म्हणून हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. मीडियमच आपल्याला पीठ मळायचं आहे. तर पिठाला ठेवून दहा मिनिट झाले आहेत. याची आपल्याला आता गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता या गोळ्याची आपल्याला वाटी तयार करून घ्यायची आहे. जशी आपण मोदकाला वगैरे करतो ना, तशाच पद्धतीने वाटी तयार करून घ्यायची आहे. या वाटीमध्ये आता सारण भरायचं आहे. जेवढं बसेल तेवढं सारण भरायचं आहे आणि त्या सारणला आपल्याला सर्वीकडून सील करून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर आपल्याला कोरपाटावरतीच थोडं हाताने थापून घ्यायचं आहे आणि नंतर लाटणीने लाटून घ्यायचं आहे. जशी नॉर्मल आपण पोळी लाटतो तशीच आपल्याला हे हलक्या हाताने लाटायची आहेत.
तव्यावरती थोडं तेल ॲड करायचं आहे, पोळी टाकायची आहे आणि उलटून पुलटून पोळीला शिजवून घ्यायचं आहे. पोळीवरती सुद्धा तेल लावायचे आहे, तुम्ही तूपसुद्धा लावू शकता आणि अशा पद्धतीने पोळी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही पोळी कराल तर कधीच फाटणार नाही, कधीच तुटणार नाही, टम अशी फुगून तयार होईल, अप्रतिम अशी होईल, गॅरंटी देऊन सांगते. नक्की एकदा तरी ट्राय करून बघा, अप्रतिम होऊन तयार होते, रुचकर होते आणि खायला मस्त लागते. तर जाता जाता चॅनलला देखील सबस्क्राईब फॉलो करा. तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.